नमस्कार शेतकरी मित्रांनो, आम्ही संगमनेरकर या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, 25% अग्रिमचा पीक विमा जो आहे तर तो बऱ्याच जिल्ह्यांमध्ये मंजूर झालेला आहे. या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण याबद्दलची सविस्तर अपडेट जाणून घेतलेली आहे की कोणत्या जिल्ह्यांमध्ये हा 25% अग्रिमचा पीक विमा मंजूर झालेला आहे आणि तो त्या जिल्ह्यातील किती महसूल मंडळे त्यासाठी पात्र ठरलेले आहेत. परंतु मित्रांनो, 25% अग्रिमचा पीक विमा तेव्हा मंजूर होतो जेव्हा त्या त्या जिल्ह्यातील जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून 25% अग्रिमची अधिसूचनाही काढली जाते. तर मग मित्रांनो, आताच आपण मागच्या व्हिडिओमध्ये शक्यता वर्तवलेली होती, परंतु आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की कोणत्या जिल्ह्यांमध्ये 25% अग्रिमच्या पीक विमा हा मंजूर झालेला आहे. म्हणजे त्या जिल्ह्यातील जिल्हाधिकाऱ्यांनी जिल्ह्यातील जिल्हाधिकाऱ्यांनी अग्रिमची अधिसूचना काढलेली आहे, त्याबद्दल सविस्तर अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, मी कविता आणि स्वागत करते तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी शेजारी असलेल्या लाल, काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करू शकता. तर मित्रांनो, अशा शेतकरी संबंधित शेतकऱ्यांविषयी अनेक नवनवीन व्हिडिओ आम्ही तुम्हा सर्वांकरिता घेऊन येत असतो. चला तर मग मित्रांनो, जाणून घेऊया की 25% अग्रिमची अधिसूचना ही कोणत्या जिल्ह्यांमध्ये मंजूर झालेली आहे, म्हणजेच वाटप सुरू झालेलं आहे. तर मित्रांनो, आता त्या त्या जिल्ह्यातील जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून अधिसूचना निघाल्यानंतरच त्या जिल्ह्यामध्ये 25% अग्रिमचा पीक विमा हा मंजूर होत असतो. तर मित्रांनो, आत्ताच हिंगोली जिल्ह्याचा जर आपण विचार केला तर हिंगोली जिल्ह्यामध्ये हिंगोली जिल्ह्यातील जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून अधिसूचना निघालेली आहे आणि त्यामुळे हिंगोली जिल्ह्यातील 25% अग्रिमचा पीक विमा हा मंजूर झालेला आहे. त्यानंतर हिंगोली जिल्ह्यानंतर नांदेड जिल्ह्याचा जर आपण विचार केला तर नांदेड जिल्ह्यामध्ये सुद्धा नांदेड जिल्ह्यातील जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून अधिसूचना काढलेली आहे आणि नांदेड जिल्ह्यात सुद्धा 25% पीक विम्याचं वाटप मंजूर झालेलं आहे. त्यानंतर आता हिंगोली आणि नांदेड या दोन्ही जिल्ह्यांच्या पार्श्वभूमीवरच मित्रांनो, आता जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा 25% अग्रिमची अधिसूचना ही काढण्यात आलेली आहे. जालना जिल्ह्यातील जिल्हाधिकाऱ्यांनी जालना जिल्ह्यामध्ये 25% अग्रिमची अधिसूचना काढलेली आहे आणि त्यामुळेच आता जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा 25% अग्रिमचा पीक विमा मिळण्याचा मार्ग हा मोकळा झालेला आहे, म्हणजेच पीक विमा 25% अग्रिमचा पीक विमा हा मंजूर झालेला आहे. तर मित्रांनो, आता जालना जिल्ह्याचा जर आपण विचार केला तर जालना जिल्ह्यामध्ये एकूण किती तालुके आहेत, किती तालुक्यासाठी पात्र आहेत आणि त्या तालुक्यांमध्ये किती महसूल मंडळांना हा 25% अग्रिमचा पीक विमा हा मंजूर झालेला आहे, याबद्दल सविस्तर अपडेट आपण जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, आता एकूण जालना जिल्ह्यामध्ये एकूण 8 तालुके हे 25% अग्रिमच्या पीक विम्यासाठी पात्र ठरलेले आहेत. तर मग ते 8 तालुके कोणते आहेत आणि कोणत्या तालुक्यांमध्ये किती महसूल मंडळे पात्र ठरलेले आहेत हेही सविस्तर जाणून घेऊया.
आणि त्यामध्ये मित्रांनो, आता जालना जिल्ह्याचा जर आपण विचार केला तर जालना जिल्ह्यामध्ये एकूण भोकरदन तालुक्याचा जर आपण विचार केला तर भोकरदन तालुक्यामध्ये 8 महसूल मंडळे हे 25% अग्रिमच्या पीक विम्यासाठी पात्र ठरलेले आहेत. त्यानंतर मित्रांनो जाफराबाद तालुका, जाफराबाद तालुक्यामध्ये सुद्धा एकूण 5 महसूल मंडळे हे अग्रिमच्या पीक विम्यासाठी पात्र आहेत. त्यानंतर जालना तालुका, जालना तालुक्यामध्ये 5 महसूल मंडळे हे 25% अग्रिमच्या पीक विम्यासाठी पात्र आहेत. त्यानंतर अंबड तालुक्याचा जर विचार केला तर अंबड तालुक्यामध्ये एकूण 7 महसूल मंडळे हे 25% अग्रिमच्या पीक विम्यासाठी पात्र ठरलेले आहेत. त्यानंतर मित्रांनो परतूर तालुका, परतूर तालुक्यामध्ये एकूण 4 महसूल मंडळ हे 25% अग्रिमच्या पीक विम्यासाठी पात्र ठरलेले आहेत. त्यानंतर बदनापूर, बदनापूरचा जर विचार केला तर बदनापूरमध्ये 2 महसूल मंडळे हे 25% अग्रिमच्या पीक विम्यासाठी पात्र आहेत. त्यानंतर घनसावंगी, घनसावंगी तालुक्याचा जर विचार केला तर घनसावंगी तालुक्यामध्ये एकूण 7 महसूल मंडळे हे 25% अग्रिमच्या पीक विम्यासाठी पात्र आहेत. त्यानंतर मंठा, मंठा तालुक्याचा जर विचार केला तर मंठा तालुक्यामध्ये एकूण 5 महसूल मंडळे हे 25% अग्रिमच्या पीक विम्यासाठी पात्र ठरलेले आहेत. तर मित्रांनो, ही जी तालुके आहेत आणि या तालुक्यातील जे जे महसूल मंडळ हे 25% अग्रिमच्या पीक विम्यासाठी पात्र ठरलेले आहेत तर त्या त्या तालुक्यांमध्ये त्या त्या महसूल मंडळांमध्ये सोयाबीन असेल, कापूस असेल, तूर असेल, मूग असेल, उडीद असेल किंवा खरीपाची ज्वारी असेल, ही सर्वच्या सर्व पिके हे 25% अग्रिमच्या पीक विम्यासाठी पात्र ठरलेले आहेत. म्हणजेच या पिकांसाठी 25% अग्रिमचा पीक विमा हा जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा आता मंजूर झालेला आहे. तर मित्रांनो, जालना जिल्ह्याचा जर आपण विचार केला, जालना असेल, हिंगोली असेल आणि नांदेड या तीनही जिल्ह्यातील जिल्हाधिकाऱ्यांनी 25% अग्रिमच्या पीक विम्याची अधिसूचना, 25% अग्रिमची अधिसूचना काढलेली आहे आणि त्यामुळेच या तीनही जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना आता 25% अग्रिमचा पीक विमा मिळण्याचा मार्ग हा मोकळा झालेला आहे. म्हणजेच नांदेड, हिंगोली आणि जालना या तिन्ही जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. व्हिडिओ आवडल्यास आपल्या इतरही शेतकरी बांधवांपर्यंत नक्कीच पोहोचवा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.